परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर तालुक्यातील वडगाव गुप्ता हद्दीतील सरकारी जागेमध्ये अनेक वर्षांची अतिक्रमण असलेल्या अनुसूचित जाती जमाती आणि भटक्या विमुक्त प्रवर्गातील कुटुंबियांचं अतिक्रमण हटवण्याच्या नावाखाली त्यांना बेघर केलं जाते. याच्या निषेधार्थ सत्यशोधक अण्णाभाऊ साठे स्मारक प्रतिष्ठानच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं केली गेली. सदर अतिक्रमण नियमाकुल करून त्यांना प्रत्येकी 2 गुंठे जागा राहण्यासाठी देण्याची मागणी समितीच्या वतीनं केली गेली आहे. तर या मागणीचं निवेदन प्रभारी निवासी जिल्हाधिकारी यांना दिलं गेलंय. 11 मार्चपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषणाचा इशाराही दिला गेला.
हे आमचं असं म्हणणं आहे, ते बी सुद्धा चौकशी करावा. आम्हाला जसं उद्ध्वस्त केलं त्यांनी, आम्हाला भांडं नाही ठेवलं, आम्हाला छत नाही ठेवलं, नाही पत्रे ठेवले, सगळं गोटा केला आहे, भांगारामध्ये विकू लावलं आम्हाला. तसं त्याच्यावर बी कारवाई झाली पाहिजे, आमची अशी मागणी आहे. पारधी, भील, मांग हे राहते तिथं, 3 जातीचे लोक राहत होते आम्ही तिथं. आम्हाला सगळं पानपट्ट्या होत्या, घरकुलं घरं बी पक्के होते बांधलेले, ते बी उद्ध्वस्त केलं आहे. आमचा उघड्यावर सगळा संसार आणलेले, आता बी उघड्यावरच आहे. आता ना आम्हाला कारवाई करून चौकशी करून आम्ही गावातले रहिवासी असून बी ह्या त्या जाग्यामध्ये आम्हाला 30-40 वर्ष झाले तिथं. आमच्या आता बाळती पोरगी बी झालेली, ती बी उघड्यावर आहे आता. आता त्याला कोण पाकणार आहे आता? ते आता करावा कारवाई, आता आमची मागणी अशी, मेन मागणी अशी असते का आम्हाला आता तिथं घरकुल द्यावा, 2-2 गुंठे द्यावा तिथं जाग्यावर एक साईडला कुठतरी. आमची एवढीशी विनंती आहे बा, आम्हाला आता तिथं बेघर केलेले लोकांना जागा नाही गे, काही नाही आहे, ते चौकशी करून आम्हाला देणे तिथं.
राष्ट्रीय विषयगामी पत्रकार संघ समाजकार्य, मी नानासाहेब जगताप, महाराष्ट्र प्रदेश संपर्क प्रमुख या नात्याने मी यांना जाहीर पाठिंबा देतो. मी गरीब लोकांना, अशा गरीब लोकांचे घरं पाडणे, त्याला राहायला जागा नाही, अंधारे, पाण्याचे प्यायचे प्रश्न नाही हो. आणि त्यांनी त्यांचे इतके उद्ध्वस्त घरं असे पडलेले आहेत, त्यांना कुठल्या प्रकारचा न्याय मिळाला नाही. कार्यालय जिल्हाधिकार्यालयाने सुद्धा पाहिलं नाही. त्यांनी दखल घेऊन पाहावा, याच्यावर कारवाई करावा, यांना न्याय मिळावा, कुठेतरी जागा मिळवून द्यावा किंवा घर बांधून द्यावा, काहीतरी करावा. ते कार्यालय जिल्हाधिकारी साहेबांनी यांनी लक्ष देऊन काहीतरी पाठपुरावा करावा, एवढं माझी विनंती करतो.
गट नंबर 595/1 मध्ये महाराष्ट्र शासनाची जागा आहे. नगर मनमाड रोड विखे पाटील हॉस्पिटल शेजारी, त्या गेटच्या शेजारी महाराष्ट्र शासनाची 525/1 मध्ये 600 एकर जागा आहे. त्यापैकी अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त म्हणजेच महांग, महार, चांभार, कुंभार, पारधी, भिल्ल असे सर्व जाती धर्माचे लोक गेले 25 ते 40 वर्षापासून त्या ठिकाणी स्थायिक आहेत. त्यांच्याकडे मतदार यादी आहेत, आधार कार्ड आहे, ज्यांनी पक्के घर बांधलेले आहेत तिथं नळ कनेक्शन आहे, परत लाईट पण आहे. त्यांचे पावत्या पण शासनाला आम्ही ते अदा करतात. परंतु 18/2/2025 रोजी आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब RDC Rajendra यांना भेटलो आणि त्यांना आलेली नोटीसची माहिती दिली. त्यांनी कबूल केलं होतं की तुमच्यावर अन्याय होणार नाही, परंतु 21/2/2022 रोजी अचानक प्रांत साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी भोसले साहेब अधिक 100 फौज फाटा घेऊन त्या ठिकाणी JCB सहित आले. त्यांनी अगोदर सर्वांना कल्पना दिली की आपले आपले भांडे वस्तू बाहेर काढा, परंतु की हे पारधी समाज यांच्याजवळ असून असून तरी काय असू शकतं, भिल्ल समाज यांच्याकडे काय असू शकतं किंवा मागासवर्गीय यांच्याकडे राहण्यासाठी 4 भांडे, पाणी पिण्यासाठी एखादा बादली हंडा हे सुद्धा बाहेर काढले. परंतु या प्रशासनाने JCBच्या साहाय्याने मोठाले घरं पाडले गेले, झोपड्या पाडल्या गेल्या, त्या ठिकाणी जनावर ओरडत होती, परंतु या गेंड्याच्या सरकारला त्या ठिकाणी जाग आली नाही. आणि जाग नाही आल्यामुळे आम्ही या ठिकाणी पुन्हा निवेदन देतोय की येणाऱ्या 15 दिवसामध्ये या लोकांना शासनाने 595/1 मध्ये 2 गुंठे जागा द्यावी किंवा 1 गुंठा जागा द्यावी. ज्याप्रमाणे मुंबई पुणे या ठिकाणी मोठ्याले बिल्डिंग असतात, अशा प्रकारे 10 बाय 10 घरचे 10 बाय 10चे घर का होईना प्रत्येक 40 ते 45 कुटुंबाची आम्ही यादी दिलेली आहे, या लोकांना द्यावा आणि त्यांना उदरनिर्वाह करण्याची संधी द्यावी.
यावेळी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष नामदेव चांदणे, अशोक भोसले, भरत डोंगरे, मंदा जगधने, सोनाली कांबळे, दीपाली भोंडगे, रंजना डोंगरे, कांताबाई नेटके, पिनू भोसले, संजय शिंदे, ओंकार भोसले, बिरगी काळे यांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.